पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या अंत्योदय विचारांपासून प्रेरणा घेऊन कार्यरत दीनदयाल सेवा प्रतिष्ठानच्या दीनदयाल जयंती कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोमवारी यवतमाळ येत आहेत. सकाळी 11 वाजता जाम रोडवरील हॉटेल दी वेनिशियन लॉनवर कार्यक्रम होणार आहे. 5 ते 7 हजार नागरिकांच्या बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. पाऊस आल्यास गैरसोय होणार नाही याचीही खबरदारी घेण्यात येत आहे.
दीनदयाल सेवा प्रतिष्ठान हे पारधी विकास आणि शेतकरी विकास या क्षेत्रामध्ये गेले 28 वर्ष काम करत आहे. हे काम पाहण्यासाठी जे समाजाच्या भरोशावरती चालतं आणि त्याच्यावरती एखादी राजमुद्रा असली पाहिजे, विशेषतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर या कार्यक्रमात येत असतील तर ती आम्हा सर्वांच्या दृष्टीनं खूप आनंदाची बाब आहे. देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून पहिल्यांदाच येत आहेत, यापूर्वी सुद्धा ते येऊन गेलेले होते. आज या कामामध्ये मोठी मजल संस्थेने मारलेली आहे. यवतमाळच्या निळोण्यालगत 35 एकरामध्ये दीनदयाल प्रबोधिनी आहे. त्या ठिकाणी शेतीविषयक प्रयोग चालतात, गोशाळा आहे, कृषी निविष्ठा तयार केल्या जातात, शेतकरी कार्यकर्ते ते सगळं करत असतात. त्यासोबतच हा जो जाम रोड आहे त्या जाम रोडवर 3.75 एकर परिसरामध्ये पंडित दीनदयाल उपाध्याय यांचा 71 फुटी भव्य पुतळा यवतमाळचे माजी पालकमंत्री मदन येरावार यांच्या पुढाकारातून, प्रयत्नातून जो साकारला, त्याचं गतवर्षी देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आभासी पद्धतीनं लोकार्पणही केलं. आणि या पुतळ्यातून आम जनतेला, विशेषतः नागरिकांना, तरुणांना अंत्योदयाची प्रेरणा मिळाली पाहिजे. जे दलित, वंचित, पीडित समाजाचा घटक आहे त्यांच्यासाठी आपण काही करू शकलो पाहिजे, हा जो विचार दीनदयालजींनी मांडला होता तो विचार घेऊन काम करणारी ही संस्था आहे.
काय नाव आपलं?
विवेक कवठेकर, सहसचिव, दीनदयाल सेवा प्रतिष्ठान, Yavatmal.